नेत्यासाठी जीवाचं रान करणारे त्यांचे कार्यकर्ते किती महत्त्वाचे असतात हे सर्वांनाच माहिती आहे. कार्यकर्त्यांच्या आणि सहकाऱ्यांच्या जीवावर हरलेली निवडणूक देखील जिंकता येते, हे अवघं राजकीय विश्व जाणून आहे. पारनेरमध्ये 2019 साली अशीच एक निवडणूक झाली, ज्या निवडणुकीत निलेश लंकेंनी आपल्या कार्यकर्त्यांच्या आणि मित्रांच्या जोरावर 3 टर्म आमदार असलेल्या विजय भास्करराव औटींचा पराभव केला होता. त्यावेळी निलेश लंकेंसोबत त्यांचा एक जीवलग कार्यकर्ता होता, त्याचं नाव म्हणजे विजू सदाशिव औटी. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत विजू सदाशिव औटी हे निलेश लंकेंच्या विरोधात गेले आणि लंकेंच्या पत्नी राणी लंकेंना निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. मात्र या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो की ज्या विजू औटींनी निलेश लंकेंचा फोटो हातावर गोंदून घेतला होता ते लंकेंच्या विरोधात का गेले असावेत बरं? नेमकं असं घडलं काय ज्यामुळं विजू औटी आणि निलेश लंकेमध्ये वैर आलं? चला तर मग या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, तसंच नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या व्हिडिओची अपडेट वेळोवेळी मिळत राहील. 2019च्या जानेवारी महिन्यात ज्यावेळी निलेश लंकेंची शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली होती त्यावेळी त्यांच्यासोबत विजू औटी देखील होते. नंतरच्या काळात निलेश लंकेंनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता, तेव्हा देखील विजय औटींची साथ त्यांना होती. स्थानिक पत्रकार सांगतात, 2019च्या विधानसभा निवडणुकीत निलेश लंकेंसाठी दिवसरात्र काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये विजू औटी हे आघाडीवर होते. पुढे निकालात कार्यकर्त्यांची मेहनत रंग आली आणि लंकेंनी 59,000पेक्षा जास्त मतांनी 3 टर्म आमदार असलेल्या विजय भास्करराव औटींचा पराभव करत पारनेरमध्ये इतिहास रचला. पुढे पारनेर नगर पंचायतीच्या निवडणुकामध्ये निलेश लंकेंची सत्ता आली. या दरम्यान त्यांनी विजू औटींना नगराध्यक्ष देखील केलं. मात्र काही कारणांमुळे विजू औटींनी तडकाफडकी नगराध्यक्ष पदाचा राजीनामा द्यावा लागला. आता ह्या राजीनाम्याबद्दल देखील वेगवेगळ्या आख्यायिका सांगितल्या जातात. त्यातली एक महत्त्वाची म्हणजे निलेश लंकेंनी दबाव आणत विजू औटींना नगराध्यक्ष पदाचा राजीनामा द्यायला सांगितला होता. पुढं याच कारणामुळं औटी आणि लंके या दोन जवळच्या मित्रामध्ये संघर्षाची ठिणगी पडली. मात्र हा संघर्ष सुप्त संघर्ष होता. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर निलेश लंकेंनी जेव्हा अजित पवारांची साथ देणं पसंत केलं त्यावेळी विजू औटी हे लंकेंच्या सोबतच राहिले. त्यांनी देखील लंकेंसोबत अजित पवार गटात प्रवेश केला. मात्र त्यांच्यातला मुख्य संघर्ष समोर आला तो निलेश लंकेंच्या शरद पवारांकडे झालेल्या घरवापसीनंतर.
निलेश लंकेंनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटात घरवापसी केली. तसंच शरद पवारांनी त्यांना नगर दक्षिण मतदारसंघातून लोकसभेची उमेदवारी देखील दिली. मात्र या दरम्यान विजू औटींनी देखील अजित पवार गटात राहणं पसंत केलं. इतकंच नाही तर त्यांनी उघडपणे निलेश लंकेंवर निशाणा साधायला देखील सुरुवात केली. आता त्या पाठीमागचं कारण देखील एका मुलाखतीत विजू औटींनी स्पष्ट केलं होतं. ते म्हणाले होते की निलेश लंकेमुळे माझ्या घरच्यांना त्रास झाला, त्याशिवाय माझ्या भावाच्या एजन्सीची गाडी काही लोकांनी लुटली होती, त्या लुटणाऱ्या लोकांना पाठीशी घालण्याचं काम देखील निलेश लंकेंनी केलंय. तसंच त्यांनी उघडपणे महायुतीचे उमेदवार असलेल्या सुजय विखे पाटलांना लोकसभा निवडणुकीत मदत करण्याची भूमिका देखील हाती घेतली होती. पुढे लोकसभा निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये निलेश लंकेंनी सुजय विखेंचा पराभव केला. त्यावेळी पारनेर मतदारसंघातून लंकेंना 38,100 मतांची आघाडी होती. मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकीत लंकेंचं 59,000चं मताधिक्य पाहिलं तर त्यासमोर लोकसभेला त्यांना मिळालेली 38,100 मतांची आघाडी ही कमी वाटते. आता त्या पाठीमागे देखील विजू औटी सारख्या काही निष्ठावान कार्यकर्त्यांनी त्यांची साथ सोडली हे कारण सांगितलं जातं. दरम्यान लंके औटी संघर्षामध्ये आणखी एक अंक जोडला गेला जातो, तो म्हणजे औटींवर nilesh lanke प्रतिष्ठानचे सचिव राहुल झावरेंवर हल्ल्याप्रकरणी गुन्हा दाखल होतो आणि त्यांना तुरुंगात देखील जावं लागतं. पुढे काही आठवडे तुरुंगात राहिल्यानंतर त्यांची सुटका होते. तोपर्यंत विधानसभा निवडणुकीचे वारे राज्यभर व्हायला सुरुवात होते. यामध्ये पारनेर मतदारसंघातून अजित पवार गटाकडून विजू औटीचं देखील नाव चर्चेत असतं. मात्र उमेदवारीची माळ पडते ती काशीनाथ दातेंच्या गळ्यात. त्यामुळं विजू औटी बंडखोरी करत अपक्ष अर्ज दाखल करतात. तर दुसऱ्या बाजूनं लोकसभा निवडणुकीत पारनेरमधून 38,000पेक्षा जास्त मतांनी प्लसमध्ये असलेल्या निलेश लंकेंना आपल्या पत्नी राणी लंकेंच्या विजयाची हमी असते, त्यानुसार ते प्रचार करत असतात. मात्र निकाल लागतो आणि राणी लंकेंचा पराभव होतो, तर अजित पवार गटाचे काशीनाथ दाते विजयी होतात. आता राणी लंकेच्या पराभवाची कारणं पाहिली तर महाविकास आघाडीतल्या ठाकरे गटाच्या संदेश कारलेंनी लोकसभेला निलेश लंकेचा मोठ्या प्रमाणात प्रचार केला होता. मात्र विधानसभेला तिकीट न मिळाल्यानं संदेश कारलेंनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. त्याचा इथं फटका राणी लंकेंना बसला. त्याशिवाय विजू औटींनी देखील अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता खरा, मात्र त्यांनी ऐन प्रचारच्या शेवटच्या दिवशी अजित पवारांच्या उपस्थितीत आपला पाठिंबा हा काशीनाथ दातेंना दिला आणि इथूनच महत्वाची गणितं ही निलेश लंकेंच्या विरोधात गेली. असं सांगितलं जातं की काशीनाथ दाते आणि विजू औटींनी स्थानिक पातळीवर लावलेली ताकद इथं लंकेंना भारी पडली. तसंच त्यांना अजित पवार आणि सुजय विखे पाटलांचं त्यांना मिळालेलं पाठबळ देखील इथं निर्णायक ठरलं, ज्यामुळं 38,000 प्लस मध्ये असणाऱ्या लंकेंना 3,000पेक्षा अधिक मतांनी पराभव पाहावा लागला.
आता पारनेरची लढाई इथंच संपली नाहीये. पारनेरमध्ये सध्या देखील राजकीय वातावरण मोठ्या प्रमाणात तापल्याचं पाहायला मिळतंय. विजू औटी हे रोज आपल्या सोशल मीडियावरून निलेश लंकेंना डिवचताना पाहायला मिळत आहे. आता हा संघर्ष आणखी कोणत्या पातळीवर जाईल हे तर येणाऱ्या काळातच कळेल. तोपर्यंत तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.